पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी अरविंद पाटील. पशुपालक मित्रांनो, दोन हजार चौदा पासून मी मुर्रा म्हशीमध्ये काम केलं. आज रोजी माझ्या गोठ्यामध्ये जवळपास सत्तर ते बहात्तर मुर्रा म्हशी आहेत. आता या बहात्तर जनावरांपैकी तुम्हाला सांगायला झालं तर दर वर्षाला चाळीस ते बेचाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान प्रत्येक म्हशीची डिलिव्हरी होते. म्हणजे काय, सत्तर टक्के दुधामध्ये आणि तीस टक्के भाकड जनावरांच्या मध्ये. पण मला चाळीस पंचेचाळीस जनावरांच्या मध्ये ज्या वेळेला मेल आणि फिमेलचा जर रेशो लावायला झाला तर जरी जवळजवळ निम्म जरी आपल्याला या ठिकाणी माद्या पकडल्या तर वीस ते बावीस जनावर म्हणजे मादी वासरं माझ्या गोट्याला जन्माला येऊ शकतात. पण मित्रांनो, ह्या माद्या जे जन्माला आल्या खरोखरच त्यांच्या आईची हिस्ट्री चांगली आहे काय, किंवा जो आम्ही वळू मशीनच्या बरोबर आणला तो परफेक्ट आहे काय, त्याच्या आईचं कॅरेक्टर खरोखर आम्हाला माहित आहे काय, तर ते आम्हाला माहिती अजिबात नव्हतं. आणि या सगळ्याचा विचार केल्यानंतर मी असा माझ्या डेअरी फार्ममध्ये मी निर्णय घेतला की माझ्या या म्हशीच्या डेअरी फार्ममध्ये दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार तीस पर्यंत माझ्या गोट्यातल्या चाळीस पन्नास दुभत्या म्हशींच्या पोटाला जर चांगल्या अनुवंशिकतेच्या चांगल्या दूध देणाऱ्या जर वंशावळीच्या रेड्या जर जन्माला आल्या तर, म्हणून मी काय केलं, मी एक निर्णय घेतला की माझ्या गोट्यामधल्या ज्या काही मुर्रा म्हशी आहेत यांच्या जल पोटाला जर एबीसी सिमेंट स्टेशनमध्ये जे काही ब्रँडेड बुल आहेत ज्यांच्या आईची हिस्ट्री किंवा डॅम यील्ड जे आहे ते जवळ जवळपास सहा हजार पासून ते सहा हजार सातशे पर्यंतची आम्ही या ठिकाणी हिस्ट्री चेक केली आणि त्याच्यामध्ये काही सिलेक्टेड वळू आम्ही या ठिकाणी चॉईस केले आणि त्या ठिकाणी आम्ही सगळं चॉईस केल्यानंतर आता मी मात्र माझ्या गोट्यामध्ये पक्क ठरवलं की माझ्या या दूध धंद्यामध्ये मला दोन हजार अठ्ठावीस तीसला किमान पंधरा तरी सेक्सुअल सिमेंटमधून रेडे जन्माला आल्या पाहिजेत. तर मी येणाऱ्या चार पाच वर्षामध्ये दर वर्षाला जर पंधरा पंधरा करत गेलो तर येणाऱ्या चार पाच वर्षामध्ये पन्नास ते साठ मुर्रा म्हशी ज्यांची हिस्ट्री ज्यांच्या आई वडिलांची खरोखर चांगली आहे अशा कालवडी माझ्या गोठ्यामध्ये किंवा अशा मुर्रा म्हशीच्या रेड्या तयार करायचं. मित्रांनो, हे सगळं विचार करत असताना माझ्या मनामध्ये एक काही असे विचार आले की आपल्या ह्या डेअरी इंडस्ट्रीमध्ये नेमकं काय चुका होतात. तर सगळ्यात महत्त्वाचं काय, जनावरांच्या गोठ्यामध्ये जनावरांचा माज अतिशय महत्त्वाचा आहे. गोठ्याच्या व्यवस्थापनामध्ये जे जनावर तुम्ही जे आहार व्यवस्थापनाकडे लक्ष देता आणि त्याच्यापासून येणारा जो जनावरांच्या गोठ्यातला माज आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि तो माज जर कच्चा किंवा त्याच्यामध्ये जर इनफर्टिलिटीमध्ये तुमचं जनावर गेलं किंवा फॉस्फरसची डिफिशियन्सी जर आली तर या ठिकाणी आपल्याला सिमेंटच्या स्ट्रॉमध्ये रिझल्ट अतिशय म्हणजे कमी मिळतात. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये प्रखरतेनं आपल्याला जाणवलं की आपण सिमेंटची जी काही स्ट्रॉ आहे ही सिमेंटची स्ट्रॉ जी आपण वापरतो ही चांगल्या कंपनीची सिमेंटची स्ट्रॉ या ठिकाणी वापरायला पाहिजे, कारण ती कंपनी खूप चांगलं काम करणारी असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं जे डॅम मिल्क यील्ड जे आहे त्या वळूच्या आईचं हे जास्त असायला पाहिजे. गाईच्या तुलनेत म्हशीमध्ये महाराष्ट्रामध्ये सिमेंटच्या बाबतीत फार कमी काम चालू आहे. दुसरी गोष्ट आहे, अजूनही आमच्या महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के फक्त आपल्याला सिमेंटमध्ये मुर्रा म्हशीमध्ये काम दिसतं, बाकीचं सगळं कुठलाही रेडा आणायचा आणि त्या म्हशीला गाभ घालवायचं अशा पद्धतीचे उद्योग चालू झालेले आहेत आणि हे पण आपल्याला बदलणं गरजेचं आहे. आणि तिसरी जी गोष्ट आहे ही सिमेंटच्या या स्ट्रॉमध्ये जी काय मोर्टॅलिटी जी चेक केली जाते ती आणि थॉईंग थॉईंगची प्रोसेस जी डॉक्टरांच्याकडनं आपल्या गोठ्यामध्ये जनावर माझावर आल्यानंतर जी होते ती प्रखरतेनं आपल्याला समजून घेतली पाहिजे. ह्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण चर्चा करूया मुर्रा म्हशीच्या किंवा म्हशींच्या माझाबद्दल. आता हे जनावर सगळ्यात महत्वाचं सायलेंट हिटचं आहे. म्हणजे या जनावराचा जसा गाईचा स्पष्ट माज येतो तसा याला स्पष्ट माज येत नाही. ही जनावरं जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के ही मुक्या माजाची असतात. दुसरी गोष्ट आहे, त्याला बांधून ठेवून चालत नाही. हे जेवढं मोकळं आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेवढं ठेवाल तेवढं ते आनंदी राहतं, तेवढं ते शांत येतं. दुसरी गोष्ट आहे, याला पुरेसा असा या ठिकाणी याला व्यायाम पण हवा असतो. दुसरी गोष्ट आहे, हा प्राणी सुक्या चाऱ्यावरती जास्त गुजराण करतो. याचा अर्थ काय, हिरवा चारा कमी आणि सुक्या चाऱ्याचं याला जास्त प्रमाण या ठिकाणी द्यावं लागतं. तिसरी गोष्ट आहे, याला पशुखाद्य असेल, मिनरल मिक्सचर असेल, ह्याला वेळच्या वेळी जंताचं औषध असेल, ह्याला त्याचबरोबर व्हॅक्सिनेशन असेल. म्हणजे ह्या जर गोष्टी जर आपण या समजून घेतल्या आणि ह्या जर व्यवस्थित केल्या तर निश्चितपणानं आपल्या मुर्रा म्हशीचा माज हा योग्य येऊ शकतो. आणि तो जर आला तरच आपल्याला सिमेंटच्या स्ट्रॉ करून आपल्याला कन्सिव्ह रेट जास्त मिळतो. अन्यथा जर तुम्ही व्यवस्थापनामध्ये घसरला तर निश्चितपणानं रिपीट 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 येणार आणि तुम्ही दोष काय देणार की सिमेंटच्या स्ट्रॉनं हे जनावर गाभणच गेलं नाही किंवा रेड्याकडनं सात वेळा लावली तरी सुद्धा गाभण गेलं नाही. याचा दोष फक्त आणि फक्त या जनावराचा अभ्यास पूर्ण या ठिकाणी प्रत्येक पशुपालकानं हे काम केलं पाहिजे, तरच आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जनावरं गाभण जातील, गाभण राहतील आणि जास्तीत जास्त जनावर आपण तयार करून आपण इतर राज्यामध्ये सुद्धा या ठिकाणी विकू शकतो. मुर्रा म्हशीमध्ये माझ्यावरती आल्यानंतर जनावरांच्या योनी मार्गाची ओटी सुजते. सगळ्यात महत्वाचं, त्यामधून जर पाण्यासारखी जर पाण्यासारखा जर पातळ असा जर चकचकणारा जर सोट पाझरत असेल आणि पाण्यासारखा पसरत असेल तर लक्षात ठेवायचं ह्या जनावराला काही जीवनसत्वांची आणि काही मिनरलची कमी पडलेली आहे, म्हणजे फॉस्फरसची कमतरता या ठिकाणी जाणून येते. दुसरी गोष्ट आहे, काचासारखा चकचकणारा सहा ते आठ एम एम जाडीचा जर सोट पडत असेल तर निश्चितपणाने समजून जावा की तुमचं व्यवस्थापन सुंदर आहे. आणि जर दह्यासारखी जर घाण पडत असेल तर या मुर्रा म्हशीला मेट्रायटिस सारखा किंवा त्याला गर्भाशयाचा दाह म्हणतो आपण, अशा पद्धतीचा झालेला असावा असं निदर्शनाला मध्ये डॉक्टरांना आणून द्यायचं आणि त्याच्यावरती तुम्ही उपचार चालू करायचे. ज्या वेळेला आपण सिमेंटची स्ट्रॉ चॉईस करतो ती एका चांगल्या नामवंत एक ऑडिट वर्ग एक ग्रेड असणाऱ्या अशा नामवंत कंपनीचीच या ठिकाणी चॉईस करायची आहे. आणि जे डिस्ट्रीब्युटर त्या कंपनीचे आहेत, जे सिमेंट वेळेत तुम्हाला या ठिकाणी पोहोचवतात त्यांच्याबरोबर तुम्ही कनेक्ट राहायचं आहे. दुसरी गोष्ट आहे, ज्या वेळेला माझ्या गोट्यामध्ये मी हा सात लिटरचा कंटेनर घेतला, याच्यामध्ये स्ट्रॉ या ठिकाणी मी खरेदी केल्या, त्यावेळेला मला असं वाटलं की या सिमेंटच्या स्ट्रॉमध्ये असणारे जे काय स्पर्म आहे हे स्पर्म मला तपासून बघायचे होते. त्यावेळेला मी निर्णय घेतला की हे गाडीत घ्यायचं आणि एका लॅबवरती जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला मायक्रोस्कोपच्या द्वारे ह्या ठिकाणी आपल्याला त्यातलं सेक्स्ड सिमेंटमध्ये स्पर्म काउंट काय असतो किंवा ऍक्टिव्ह स्पर्म किती असतात आणि त्याचबरोबर कन्व्हेन्शनल जे काय स्ट्रॉ असतात त्याच्यामध्ये किती असतात याची ज्याला आपण मोटॅलिटी म्हणतो ती मी टेस्ट करून आणली.
तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन प्रकार आहेत सिमेंटमध्ये. पहिला प्रकार म्हणजे कन्व्हेन्शनल, याच्यामध्ये नर पण जन्माला येऊ शकतो आणि मादी पण जन्माला येऊ शकतो. तुम्हाला जर नव्वद टक्के जर या ठिकाणी मादी पाहिजे असेल तर या ठिकाणी सेक्सड सिमेन तुम्हाला या ठिकाणी खरेदी करावं लागेल. सगळ्यात महत्वाचं, ज्या वेळेला त्या सिमेंटच्या स्ट्रॉमध्ये वीर्य किती असतं तर झिरो पॉईंट पाच एम एल हे एका स्ट्रॉमध्ये सिमेन असतं. आणि त्याच्यामध्ये जे कन्व्हेन्शनल असतं, ज्याच्यामध्ये नर किंवा मादी जन्माला येते, त्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते चार कोटी स्पर्म असतात. आणि सेक्सड सिमेनमध्ये जर बघायचं झालं वीस ते चाळीस लाख त्याच्यामध्ये स्पर्म असतात. आता मित्रांनो, हे तुम्हाला माहिती नाही पण माहिती करून घ्यावं लागेल. त्या स्ट्रॉमध्ये तीन प्रकारचे ए ग्रेड, बी ग्रेड आणि सी ग्रेडचे स्पर्म असतात. ए ग्रेडचे म्हणजे ऍक्टिव्ह असतात, ते स्ट्रेट लाईन न सरळ जाणारे असतात. बी ग्रेड म्हणजे कुठल्याही मोडमध्ये ते, म्हणजे याचा अर्थ वाकडे तिकडे असं समजू शकतो, त्या पद्धतीने जाणारे. आणि जे सी ग्रेड असतात ते डेड झालेले. तर अशा पद्धतीचे त्या ठिकाणी आपल्याला स्पर्म पाहावयास मिळाले. तर तर याच्यामध्ये आपल्याला जे स्पर्म हवे ते ए ग्रेडचे पाहिजेत, जे सरळ सरळ अंड्याला छेदणारे. आणि सगळ्यात महत्वाचं, या लाखो करोडो मधले आम्हाला फक्त पाहिजे एक त्यातला शुक्राणू जो आपल्याला कन्सिव्ह रेटमध्ये आपल्याला तो घेऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हे तपासणीसाठी फक्त हे एबीसीचं सिमेंट घेतलं नाही, तर आम्ही जवळजवळ चार कंपन्यांचे सिमेंट या ठिकाणी आम्ही घेऊन गेलेलो होतो. एवढ्यावरतीच आम्ही थांबलो नाही, तर त्या ठिकाणी आम्ही अनुभवासाठी वेगवेगळे प्रयोग सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करून बघितले. सगळ्यात महत्वाचं, काही काही जे नवीन डॉक्टर आहेत तर ते हाताने स्ट्रॉ सुद्धा स्ट्रॉ या ठिकाणी हलवतात, तर तशा पद्धतीचे प्रयोग सुद्धा आम्ही करून बघितले. आणि त्यानंतर आम्ही दुर्बिणीखाली या ठिकाणी लावून बघितल्यानंतर तिथं एक सुद्धा ऍक्टिव्ह स्पर्म तिथं बघायला मिळाला नाही. याचा अर्थ ही सुद्धा प्रोसेस चुकीची आहे. दुसरी गोष्ट आहे, ज्या वेळेला आम्ही हाताने पाणी चेक करतो तर ऍक्च्युली बॉडीचं टेम्परेचर हे सदतीस किंवा अडतीस असतं, तेवढंच थॉईंग प्रोसेससाठी जे पाणी वापरलं जातं त्या ठिकाणी त्याच वेळेला किंवा तेवढंच पाणी असायला पाहिजे. हाताने चेक टेस्ट केल्यानंतर किंवा चेक केल्यानंतर जेव्हा आम्ही स्ट्रॉ टाकतो इथं सुद्धा काही स्पर्म या ठिकाणी डेट होतात, म्हणजे मरून जातात. तिसरी गोष्ट आहे, किती वेळेत आम्ही या ठिकाणी ती गन लोड करतो, मग ते सगळे प्रोसेस थॉईंग प्रोसेस झाल्यानंतर गन लोड करून आम्ही त्या गर्भाशयापर्यंत आम्ही ते पोहोचवतो. या ठिकाणी जरी वेळ लागत वेळ लागला आणि जर वातावरणामध्ये काही चेंजेस असतील तरी सुद्धा काही स्पर्म त्या ठिकाणी त्या स्पर्मची डेट होते. म्हणजे असे वेगवेगळे प्रयोग आपण त्या ठिकाणी करून बघितले. तर पशुपालक मित्रांनो, याच्यामध्ये जर थॉईंग प्रोसेस जर व्यवस्थित केली तर निश्चितपणानं सत्तर ते ऐंशी टक्के स्पर्म काउंट हे खरोखर ऍक्टिव्ह स्पर्म म्हणून या ठिकाणी काम करतात. आणि जर थॉईंग प्रोसेस जर चुकली तर निश्चितपणाने या ठिकाणी आपल्या गोठ्यामध्ये ते जनावर कन्सिव्ह राहणार नाही. तर हा सगळा विषय आपल्याला डॉक्टरांच्याकडनं सुद्धा किंवा थॉईंग प्रोसेसमधनं हा सगळा समजून घ्यायचा आणि याचे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायचे आहेत. तर पशुपालक मित्रांनो, आपण मुर्रा म्हशीमध्ये जर काम करायचं असेल आणि ब्रिडिंगवरती जर काम करायचं असेल तर या सगळ्या गोष्टी जाणून घेत असताना प्रखरतेनं आपल्याला विचार करावा लागेल. तर आपल्या गोट्यातल्या मुर्रा म्हशीचं व्यवस्थापन, त्याला मुक्त गोठा असेल, चांगला आहार असेल, पशुखाद्य असेल, मिनरल मिक्सचर, वॅक्सिनेशन, त्याचबरोबर जंताचं औषध, हे सगळ्या गोष्टी व्यवस्थापनाच्या आल्या, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे जनावरांचा माज व्यवस्थित ओळखता आला पाहिजे. तिसरी गोष्ट आहे आमच्या गोट्यामध्ये ब्रिडिंगमध्ये काम करत असताना सिमेंटच्या स्ट्रॉ ह्या नामांकित असणाऱ्या कंपनीकडूनच आपण ए ग्रेड ज्याचं म्हणजे ऑडिट वर्ग ए ग्रेडचा आहे त्याच्याकडूनच सिमेंट या ठिकाणी खरेदी केले केलं पाहिजे. उदाहरणार्थ एबीसी सारखी कंपनी या ठिकाणी आपण चॉईस केली पाहिजे. तिसरी गोष्ट आहे थॉईंग प्रोसेस अतिशय महत्वाची आहे, कारण ह्या सुप्त अवस्थेमध्ये असणारे जे काय शुक्राणू आहेत हे जागे करत असताना त्या ठिकाणी पाण्याचं तापमान योग्य असायला पाहिजे. त्याचबरोबर थॉईंग प्रोसेस डॉक्टरांच्याकडनं व्यवस्थित हाताळणी गेली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गणमध्ये लोड केल्यानंतर गर्भाशयापर्यंत किंवा गर्भाशयापर्यंत सिमेंट डिपॉझिट करूपर्यंत या ठिकाणी व्यवस्थित जर हाताळलं तर निश्चितपणानं मुर्रा म्हशीमध्ये चांगलं महाराष्ट्रामध्ये कन्सिव्ह रेट आपण आणू शकतो आणि आपल्या महाराष्ट्रातनं मुर्रा म्हशी जास्तीत जास्त दोन हजार अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान आपण विकू शकतो, एवढाच मी या ठिकाणी विश्वास देतो. पशुपालक मित्रांनो, मी एक स्वतः शेतकरी आहे, मी अनुभवासाठी या सगळ्या गोष्टी मी समजून घेतलेल्या होत्या आणि हे मला आलेला अनुभव किंवा माझं जे विजन आहे किंवा माझा जो विचार आहे हा तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा होता, या माध्यमातून हा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवलेला आहे. तर याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत हा फॉरवर्ड करा, जेणेकरून प्रत्येक मुर्रा म्हशीच्या गर्भाशयामध्ये चांगली रेडी जन्माला आली पाहिजे आणि माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारं राज्य या ठिकाणी उभं करायचं आहे, एवढीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एक संकल्पना आहे. चालेल, धन्यवाद.